तर या सासवड असेल किंवा या भागातील असणाऱ्या नागरिकांच्या जे विषय आहे, प्रलंबित आहे, या विषयासाठीच मला येणाऱ्या काळामध्ये आपल्या बरोबर जोडून घ्यायचं आहे असा सांगणारा लोकप्रतिनिधी हा मला माझ्या एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा भेटला हे मला सांगायचं. माझा प्रवेश जेव्हा कधीतरी करायचा असेल तो मी त्याच वेळेला करेन की मी माझ्या भागातील नागरिकांना सर्वांना या सर्व गोष्टीची कल्पना देईन, सर्वांना एकत्र करेन आणि त्या सर्व लोकांच्या समोर मला तुमचे वेळ हवी आहे. मी म्हटलं, एखादा चांगला लोकप्रतिनिधी जर आपल्या विचाराबरोबर जोडला जातोय तर मी वेळ का देणार नाही? आणि मी त्याला होकार दिला. आणि मग त्यांच्याशी जेव्हा जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी माझ्याकडे एक यादी पाठवत राहिले. मला वेगवेगळ्या संस्थांमध्ये, वेगवेगळ्या सहकारी संस्थांमध्ये काम करणारे छोट्या मोठ्या अशा सगळ्या जवळजवळ तीन हजार कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा एकत्र प्रवेश करायचा आहे. मी म्हटलं, बाबा रे, तीन हजार लोकांचा मी जर प्रवेश करायला लागलो तर मी काही व्यायामशाळेतला पैलवान नाही, माझे हात दुखतील. त्यामुळे मला तुमच्या व्यायामशाळा, ज्या पैलवानांची शाळा तुम्ही चालू केली आहे त्याच्यामध्ये दोन महिने येऊन पहिल्यांदा प्रॅक्टिस करावी लागेल, तेव्हा हे सगळं शक्य होईल. त्यामुळे मोजक्या लोकांचाच आपण प्रवेश करूया. आणि मग तरी सुद्धा संख्या ही चारशे पाचशे वरती पोचली. तर या सासवड असेल किंवा या भागातील असणाऱ्या नागरिकांच्या जे विषय आहे, प्रलंबित आहे, या विषयासाठीच मला येणाऱ्या काळामध्ये आपल्या बरोबर जोडून घ्यायचं आहे असा सांगणारा लोकप्रतिनिधी हा मला माझ्या एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा भेटला हे मला सांगायचं. माझा प्रवेश जेव्हा कधीतरी करायचा असेल.